Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
परभणी जिल्ह्यामध्ये अ, खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे, त्याच्यामुळे शेतकरी बांधवाचा खूप नुकसान झालेलं आहे. आणि काल परभणीचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी पत्रकार परिषदमध्ये असं सांगितलं की शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. याच्यावरती आपल्यासाठी बा- आपल्या आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ भुमरे हे, त्यांच्यासोबत आपण बातचीत करू. आणि त्यांनी पत्रकार परिषदमध्ये असं सांगितलं की दिवाळी अ, होणार. काय प्रतिक्रिया आहे?
आपण पाहितलं असेल, जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. शेतकरी बांधवांना देवाभाऊ सरकारनं एकशे अठ्ठावीस कोटीची पहिली मदत जाहीर केली. पण सप्टेंबरमध्ये आणि ऑक्टोबरच्या पहिल्या हप्त्यात जे पाऊस झाला, आपण सर्वांनी पाहितलं असेल, परभणी जिल्ह्यातल्या बावन्न मंडळामध्ये फार प्रचंड नुकसान झालं होतं. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊंनी संपूर्ण अहवाल कलेक्टर मार्फत मागून घेतला आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि त्यातल्या त्यात परभणी जिल्ह्याला जे पॅकेज जाहीर केले, महाराष्ट्राला एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. महाराष्ट्रामधील संपूर्ण शेतकरी बांधव समाधानी आहे की महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढी मदत शेतकरी बांधवांना देण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारनं देवाभाऊंनी केलेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधव आमचे आज सध्या समाधानी आहेत की बाबा एवढी मोठी मदत दिवाळीच्या तोंडावर भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारने दिलेली आहे. नक्कीच आम्ही सार्वजनिक जीवनामध्ये फिरत असताना सर्व शेतकरी सरकारचा आणि देवाभाऊचा आभार मानित आहे.
भाऊ, किती एकूण किती निधी मंजूर झालाय?
आता जिल्हा वाईज एक दोन दिवसामध्ये कळेल की जिल्हा वाईज किती मध्ये निधी आपल्याला मिळणार आहे. सध्या अहवाल सुरू आहे. काळजी करू नका. ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय, पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान हे परभणी जिल्ह्यात झालंय. नदीकाठचे जे गावं असतात, नदीकाठचे जमिनीमध्ये प्रचंड नुकसान झाले, त्यांना जास्तीत जास्त मदत मिळेल. ज्यांच्या घरात पाणी गेलं होतं त्यांना सुद्धा महाराष्ट्र सरकार मदत करेल. मायबाप शेतकऱ्यांचं आणि सर्वसामान्य जनतेचं हे सरकार आहे.
झालेली आहे, शहरात सर्वे बी झालेला आहे, तर त्यांना निधी
स्वतः ज्या दिवशी परभणीच्या संत गाडगेबाबा गाडगेबाबा नगर असेल, अक्षदा मंगल कार्याचा भाग असेल, स्वतः मी जाऊन पाहणी केली. घरामध्ये पाणी गेलं होतं, प्रचंड नुकसान झालं होतं. मी तात्काळ आयुक्तांशी फोन केला, आयुक्त हजर केले, तिथे सगळं प्रशासन हजर झालं होतं.
आणि काही काळजी करायचं कारण नाही. ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं सरकार त्या सगळ्यांना मदत करणार आहे. सरकार हे मायबाप जनतेचं सरकार आहे, सामान्य जनतेचं आणि शेतकरी बांधवांचं सरकार आहे. आणि देवाभाऊ एक खंबीर आहेत महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहण्यासाठी. कारण भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्ता हा देशाचा, राज्याचा आणि जिल्ह्याचा सेवक म्हणून काम करीत असतो.
नुकसान झालेलं आहे यांची निधी अ, अ, कधीपर्यंत वाटप होणार आहे? वाट बघा अ,
दिवाळीच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांनी बांधवांच्या खात्यावर पैसे जमा होतील. सध्या याद्या करणं सुरू आहे, अहवाल तयार करणं सुरू आहे. कुठलाही शेतकरी या निधीपासून वंचित राहणार नाही. प्रत्येक शेतकऱ्यांना सरकारचा निधी मिळणार आहे. दिवाळी गोड होणार आहे. त्यामुळं सर्वसामान्य शेतकरी बांधवामध्ये आनंदाचं वातावरण आहे की सरकार आमच्या पाठीशी या अडचणीच्या काळामध्ये खंबीर उभं राहिलेलं आहे. आम्ही सुद्धा आणखीन कोणाचं काय कुठे काय अडचण असेल, भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्या माध्यमातून सांगतो मी, कोण्या शेतकऱ्याची काय अडचण असेल, पंचनामा झाला नसेल, काही अडचणीत असेल, तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधा. प्रत्येक तळागाळातल्या शेतकरी बांधवाला मदत मिळवून देण्यासाठी जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील आणि भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून आमचे सर्व पदाधिकारी, आम्ही सर्वजण शेतकरी बांधवासोबत आहेत. नक्कीच शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. अधिकारी जर कोणी असं प्रयत्न करीत असेल, जाणून बुजून शेतकऱ्यांचे पंचनामे करीत नसेल, त्या अधिकाऱ्याला आम्ही सस्पेंड करायला लावू. आमचं बारकाईने लक्ष आहे. अतिवृष्टीमुळे आमचा शेतकरी प्रचंड हवालदिल झालेला आहे. कुठल्याही शेतकऱ्यावर आम्ही अन्याय होऊ देणार नाहीत. कुठल्याही शेतकऱ्यावर जर वाटलं अन्याय होत असेल, तात्काळ आमच्यासोबत संपर्क साधा. या जिल्ह्याच्या पालकमंत्री कर्तव्यदक्ष आज सुद्धा त्यांनी कलेक्टर ऑफिसला बैठक सुरू आहे, त्या बैठकीत आताच मी बाहेर आलो. तीच बैठक यासाठीच आहे की कुठलाही शेतकरी वंचित राहिला नाही पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाच्या घरात ज्या पाणी गेले त्यांना सुद्धा न्याय मिळायला पाहिजे. त्यामुळं कुणीही वंचित राहणार नाही.